मेरे साथ शादी करोगे क्या?
मी डायरेक्टली विचारलं फर्स्ट मीटिंगमध्ये, कारण मला खूप स्नेहा आवडली.
हां, आणि मी <laughs> मला <laughs>
म्हणजे बघता बघताच मला बोलताना तुम्ही बोलू शकताय प्रेमामध्ये ना हेच होऊन जाईल. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता खूप वर्ष झाली ना, म्हणजे तरी पण दोन तीन वर्ष झाले आम्हाला ना खूप जण कमेंट करून म्हणजे विचारायचे का तुमची लव्ह स्टोरी सांगा, तुम्ही कसे भेटले.
हो. हं.
तर थोडक्यात आम्ही ना क्यू एन एमध्ये सांगितलेलं, पण तेवढे मोठे पण नाही का पुढं.
आपण कमीत कमी दोन ते तीन मिनिटात असं सांगितलं असेल की आपण कसं भेटलोय ते. आणि आता पण रिसेंटली आपल्याला कमेंट्स येत असतात की प्लीज तुमचे लव्ह स्टोरीचा ब्लॉग शेअर करा.
हा
तर आज आम्ही असा विचार केला आहे की आज आपण शेअर करावा, कारण कसं आहे माहीत आहे का, कारण आता आपण यूट्यूब फॅमिली आपली किती वन लॅक थर्टी सेवन किंवा थर्टी नाईनपर्यंत झालेली आहे.
अ, झालेली आहे. तर म्हणजे आपल्याला जेव्हा कमेंट करायचं ना तेव्हा आम्ही त्यावेळेस सांगायचो का जेव्हा आपली यूट्यूब फॅमिली एक लाख कंप्लीट होईल ना तेव्हा आम्ही आमची लव्ह स्टोरी सांगणार.
हां.
पण बोलतात ना का नंतर आम्ही ना लाईफमध्ये बिझी होत गेलो बिझी होत गेलो, कारण आपण खूप सारे असे बिझनेस स्टार्ट केले आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर त्याच्यामध्ये आम्हाला टाईम नव्हता भेटत. तर आज म्हणजे कालच, काल ना काल आम्ही असेच बसलेलो, तर आम्ही विचार केला का आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली ज्यांच्यावरती आपला एवढा विश्वास आहे ते आपल्याला एवढे वर्षापासून सांगतात का तुमची लव्ह स्टोरी सांगा, लव्ह स्टोरी सांगा.
हां. बघतात. हो, आणि आपल्याला एवढे वर्षापासून बघताय तर त्यांना पण म्हणजे हक्क आहे आम्हाला असं वाटतं, कारण यूट्यूब फॅमिली बोलतो फक्त बोलण्यासाठी नाही, तर आपण सगळी गोष्टी शेअर पण करतोय.
हम्म.
तर हे तर खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आपल्या लाईफचा की आम्ही कसं भेटलो, आमचं लग्न कसं झाला.
हा
तर आज आम्ही स्टार्ट करणार आहोत आणि एक दोन ते तीन पार्टमध्ये असणार आहे आपला व्हिडिओ, कारण हो हां
हा, कारण खूप मोठं होईल नाहीतर व्हिडिओ. तर चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया.
हो
तर सर्वात पहिले आम्ही दोघेजण कुठकुठले आहोत ते तुम्हाला पहिले सांगतो.
हां
तर मी नवी मुंबई उरणमधला आहे.
हां.
नवी मुंबई नवी मुंबई उरण गावठाण गावातला आहे. आणि स्नेहा,
आणि मी कसं मी बिलॉंग करते एम पीवरून, तर खूप लोकांना माहिती नसेल एम पीचा, तर एम पीचं तर आहे मी, आपण शेअर पण केलेला आहे, पण माझा जो जन्म आहे पवईमध्ये झालेला आहे, मुंबईमध्ये.
हा
तर आता आपण कसं भेटलो हा एक टॉपिक आहे, कारण इथून पवई म्हणजे नवी मुंबईवरून कमीत कमी पस्तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत आहे.
हा आणि खूप जणांना असं वाटत असेल का कॉलेजमध्ये बोला नाहीतर कुठेतरी बिझनेस म्हणजे असं कुठेतरी ऑफिसमध्ये काम असं म्हणजे कोणा कोणाच्या माइंडमध्ये आलं असेल तर आम्ही असं भेटलो असेल.
हां, ऑफिसमध्ये. हो <laughs> हो
तर खरं सांगू तुम्हाला, माझं तर शिक्षण मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, मी सहावीतनं शाळा सोडलेली आहे, तर कॉलेज वगैरे याच्यामध्ये काहीच येत नाही.
हां हो. आणि मी बारावी असताना माझ्या पप्पांनी म्हणजे आमच्या घरात काहीतरी असा प्रॉब्लेम झाला होता, मी ते शेअर नाही करायला करायचे मला इथे.
आणि हां
तर बारावीमध्ये असताना माझ्या पप्पांनी मला कॉलेजमधून काढलेलं आहे.
हां
त्याच्यानंतर मी थोडा डिप्रेशनमध्ये गेलेली, तर माझी मम्मीने काय केलं, घरात बसण्यापेक्षा तू पार्लर कर. तर मला पार्लरमध्ये म्हणजे कोर्ससाठी पाठवायची मम्मी की तू जा, मम्मी सोडायला जायची, घ्यायला यायची, असा होता तेव्हा.
हां हम्म. तर आता आम्ही दोघेजण भेटलो कसे, तर मी एक्सपोर्ट लाईनमध्ये काम करायचो इथे द्रोणागिरीमध्ये, द्रोणागिरी सी एफ एस म्हणून आहे, तिथे मी एक्सपोर्ट लाईनमध्ये काम करायचो. आणि दोन हजार तेरामध्ये तेव्हा काय असं म्हणजे यूट्यूब वगैरे ब्लॉगिंग वगैरे काहीच नव्हतं, पुन्हा व्हॉट्सअप पण नव्हतं त्यावेळेस, म्हणजे स्टार्ट काहीतरी होतं.
तेव्हा दोन हजार तेराला यूट्यूब स्टार्ट झालेला I think दोन हजार तेराला तर.
हां, आणि त्यावेळेस ना जास्त क्रेज बोलला ना लोकांचा तर फेसबुकवरती होता.
फेसबुक. हो हो.
तर मी पण फेसबुक साहजिकच त्यावेळेस मी पण फेसबुक यूज करत होतो, स्नेहा पण यूज करत होती. तर
मी म्हणजे डाउनलोडच केलेला होता त्या टायमिंगला. असा होता की कमीत कमी एक ते दोन महिने झालेले तेव्हा फक्त मी इन्स्टॉल करून I D बनवलेली असं झालेला.
हां, म्हणजे असं
तर हां, तर काय किती तीन सप्टेंबर काहीतरी होता, यांची मला रिक्वेस्ट आली फेसबुकवरती.
हां, म्हणजे मी रिक्वेस्ट कशी पाठवली हा पण क्वेश्चन मार्क असेल तुमच्या ह्याच्यामध्ये. तर कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा बघा फेसबुकवरती आपले फ्रेंड्स बनवतो तेव्हा ना त्यांचे म्युच्युअल काय असं काहीतरी म्युच्युअल फ्रेंड्स असतात, ते आपल्या सजेस्ट होतात त्या त्या एरियामधले.
हां, म्युच्युअल फ्रेंड्स असतात, ते सजेस्ट होत असतात आपल्याला.
जर एक्झाम्पल मी सांगतोय, अं, तुमचा जर आता आपण नवी मुंबईमध्ये राहतोय आणि आपला फ्रेंड वाशीमधला असेल तर त्याचे फ्रेंड्स आपल्याला सजेस्ट राहतात, म्हणजे काय सर्कल.
हो, सर्कल असा फिरत असतोय की याचे फ्रेंड आहे, त्याचे फ्रेंड आहे, तर ते आपण पण त्यांना फॉलो करू शकतो असा.
तर एक दिवशी स्नेहाचा प्रोफाईल म्हणजे प्रोफाईल पण काहीच नव्हतं ठेवला, स्नेहाचा म्हणजे प्रोफाईल आला माझ्या स्क्रीनवरती, फोटो वगैरे काहीच नव्हतं स्नेहाचा.
हो.
स्नेहाला मी रिक्वेस्ट पाठवली आणि त्यावेळेस कसं मी अं, मुलगी दिसली, चला आपण पाठवूया रिक्वेस्ट पाठवूया.
<laughs> ते हां, नवीन-नवीन असतात तर ते प्रत्येकाला.
हा ना, फेसबुक पण त्या कसं नवीनच होता ना, तर असं मधला ना एक इच्छा असायची का फ्रेंड.
हां. म्हणजे क्रेझ झालेली असते की फेसबुक आहे, अ, आपण हाय हॅलो करायचं, कोणासोबत बोलायचं, ते एक एज पण आपण यंग असतो तर असं वाटते, ते प्रत्येकाला वाटते.
हा, आणि त्यावेळेस ना मी प्रत्येक म्हणजे कोणी पण लेडीज असू ते प्रत्येकीला हाय हॅलो कसे आहात, मला काही इंग्लिश तर येत नाही पण हाय हॅलो कसे आहात ते ते एवढंच बोलाय.
<laughs> हो, तेवढं बरोबर आहे तुला, हाय हॅलो कसं करायचंय, कसे आहेस, असं तसं.
हा, तर स्नेहाला मी त्यावेळेस ना रिक्वेस्ट पाठवली होती, तर स्नेहाने काहीतरी तीन ते चार दिवसानंतर एक्सेप्ट केली.
हो, एक्सेप्ट केली. आणि मी म्हणजे कशी एक्सेप्ट केली माहीत आहे का? माझी मम्मी म्हणजे एक टाईम असं झालेलं, माझी मम्मी पप्पा म्हणजे पप्पा तर भरपूर स्ट्रिक्टच आहेत अजून तर अजूनपर्यंत आहेत. पण माझी मम्मी आहे ना, माझी खूप बेस्ट फ्रेंड बनली होती.
हा
घरात असा एक प्रॉब्लेम झाला होता, तर तेव्हापासून माझी मम्मी मला खूप अशी फ्रेंडसारखी वागायची माझ्यासोबत. तर मी मम्मीला सगळ्या गोष्टी शेअर करायची. तर मम्मीला सांगितलं असं असं रिक्वेस्ट आहे, म्हणजे मी असं सांगायची कोण फ्रेंड रिक्वेस्ट पाठवते, मी हाय हॅलो करते.
हा
तर मी मम्मीला सांगितलं की ashwin gharat म्हणून एक रिक्वेस्ट आली आहे, तर मी एक्सेप्ट केली म्हणून, एवढा मी मम्मीला सांगून टाकला त्याच दिवशी. तर दुसऱ्या दिवशी बघते तर हाय कैसी है काय हे सगळं चालू झालं.
हा आणि स्नेहाला ना अजिबात मराठी येत नव्हती, अजिबात थोडीशी पण नाही.
हां, हिंदी.
तर हिंदीमध्ये आपण म्हणजे आम्ही बोलायचो, तर माझी पण आता हिंदी बोलला तर तुम्हाला माहिती आहे आम्ही स्टार्ट पण हिंदीमध्येच यूट्यूब चॅनल केला होता.
<chuckles> हो.
मग तुम्ही बोलले तुटी फुटी माझी हिंदी ना.
हां, यांची तुटी-फुटी हिंदी, ते पण मी पूर्ण स्क्रिप्ट करून द्यायची, मग ते बोलायचे कसं बोलायचे ते.
हा हम्म
मग अ, यांचे जेव्हा मा- मी रि रिक्वेस्ट एक्सेप्ट केली, यांचा हाय हॅलो यायला लागला.
हा
मग अ, काय झाला, आम्ही असं बोलत हाय हॅलो हाय हॅलो करत मग ना कधी सतरा सप्टेंबर गणपती विसर्जन होता तेव्हा दोन हजार तेराला.
गणपती विसर्जन होता. हा.
हां, तेव्हा ना यांनी काय केलं, मला बोलले तुझा नंबर दे, मी तुला कॉल करतोय.
हम्म, बरोबर.
तर मला वाटलं की ठीक आहे, आपण अ, नुसता म्हणजे घरात बसून असतोय, काही म्हणजे मी पार्लरला जाते आणि माझे पप्पा भरपूर स्ट्रिक्ट आहे.
हम्म.
तर कुठे ना कुठे असं वाटायचं की ना आपण काही चुकीचं न वागून सुद्धा आपल्यावरती भरपूर सारे रेस्ट्रिक्शन टाकतात घरातले. म्हणजे मेन माझे पप्पा.
हा.
मम्मी बोलायची बाबा तू आरामात, आपण चांगले आहोत ना, तू बोलायचं तू बोल, बिंदास बोल, फक्त चुकीचा काही वागायचं नाही बस.
हा.
माझी मम्मीने पूर्ण फ्रीडम दिलेली मला. तर मी बोलले ठीक आहे. तर मग यांना नंबर दिला, लगेच त्यांचा कॉल आला.
माझा लगेच मी लगेच हिला कॉल केला, कारण मला समोरून नंबर दिलाय ना.
हां, कॉल केला. हो.
मी म्हणजे रिक्वेस्ट केली होती का तुझा नंबर दे मला.
हो.
अं, तर नंबर दिला वगैरे, मी डायरेक्टली फोन केला ना तुला.
<chuckles> हां.
फोन केला तर हिंदीमध्ये बोलायला लागला, तर माझी ही टूटी फुटी हिंदी, कैसी है आप, क्या कर रही है, कहाँ पे रहती है, मैं भी इधर रहता हूँ नवी मुंबई में, उरण में.
<chuckles> हो, तेच एकदम घिसे-पिटे डायलॉग. <chuckles> नवी मुंबई. आणि मला तुम्हाला तुम्ही म्हणजे यांनी उरण सांगितलं ना, तर मला म्हणजे हसायला आलं की हे कोणतं प्लेस आहे.
हा, उरण.
कारण मला काहीही माहिती नव्हता.
हा.
मी पवईमधून म्हणजे कुठेही असं फॅमिलीसोबत कुठे जायचं असेल तर जायचे, असं कुठेही म्हणजे बाहेरचं काही जास्त मला वाशी पण माहिती नव्हती तेव्हा इव्हन.
हम्म.
तर मी बोलले उरण कुठे आला? तर हे मला बोलले नवी मुंबई. म्हणजे किती लांब आहे? तर हे बोलले तुझ्या इथून कमीत कमी दोन ते तीन तास लागेल. मी अच्छा एवढं लांबून आहेत तुम्ही.
हा.
मग आम्ही बोलत बोलत असंच बोललो. तर ना फायनली माझा बर्थडे आला ना सप्टेंबरमध्ये.
हा, बड्डे होता.
मग बर्थडेला बर्थडेच्या अगोदर पहिले आम्ही भेटलेलो.
नाही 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 नाही, म्हणजे आम्ही याच्या अगोदर भेट तर म्हणजे आता स्नेहाचं कसं होतं माहिती आहे का, प्रोफाईल तर फेसबुकवरती ठेवला नव्हता.
हां. <chuckles> हो.
तर मी स्नेहाला रिक्वेस्ट केली का तुझा मला फोटो पाठव.
<chuckles> फोटो पाठव. हो.
अं, फोटो पाठव तेव्हा स्नेहा अशी पब करायचीस ना तू.
<laughs> पफ बनवायचे तेव्हा पफचा स्टाईलचा एक हे होता, ट्रेंड होता.
हा, स्टाईल.
तर मी पफ बी बनवायचे. तर मी ना फोटो पाठवले ना पण मी.
तुझा फोटो पाठवलास तू, म्हणजे ब्लॅक टॉप घातलेला आणि जीन्स घातलेलीस अशी, अं, मरून का रेड कलरची होती ना.
<chuckles> हो, हो. बरोबर. हां, तुम्हाला माहिती आहे.
तर मी म्हणजे मला विश्वासच नव्हता पटत का एवढी भारी स्नेहा दिसते.
<laughs>
मी हिला सारखा मी सच में आप है, सच में आप है.
हां, म्हणजे कसं झालेलं, मी डी पी प्रोफाईल फोटो काहीच ठेवला नव्हता.
हा, ठेवलं नव्हतं.
तर यांना म्हणजे ना असं वाटत होतं की नाही असंच कोणतरी माझ्यासोबत टाईमपास करते, कोणतरी असणार माझ्यासोबत मस्ती करते, म्हणजे हे नसणारच.
हा. हम्म.
तर ना यांनी मला काय सांगितलं की ना आपण सतरा तारखेला म्हणजे गणपती विसर्जन होते तेव्हा आमचं पहिला बोलणं झाला.
हम्म.
त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसात हे मला बोलले मला ना फक्त तुला बघायचं आहे, भेटूया आपण.
हा.
तर अ, मी विचार केला की अय्या कसं काय भेटणार, मी कधी कुठे घेते. हे काय बोलले तू टेन्शन नको घेऊ, मी कांजूरमार्गला येईल.
हा.
तर फर्स्ट मीटिंग आमची कांजूरमार्ग स्टेशनवरती, मी आणि एक माझी फ्रेंड आहे, तिचं नाव नाही घेणार मी, ती माझ्यासोबत आली आणि हे समोरून येतात स्टेशनवरून आणि ईस्ट वेस्टचं आमचं कन्फ्युजन झालेला.
हम्म. हा, बरोबर.
हे गेले, मी बोलले वेस्टला आणि हे गेले ईस्टला. मग नंतर
कारण मी पण कसं जास्त म्हणजे ट्रेनने ट्रॅव्हल वगैरे केला नव्हता त्यावेळेस आणि मला काही माहीत पण नव्हता.
ट्रॅव्हल नव्हतं का. हां.
तरी मी विचार विचारात फायनली आम्ही दोघे जण भेटलो. मी त्यावेळेस व्हाईट शर्ट घातलेला ना, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक जीन्स.
हो. हां, याही व्हाईट शर्ट आणि मी पर्पल कलरचा टॉप आणि व्हाईट कलरचे जीन्स.
हा,
आणि जसं यांनी मला बघितला, काय होता तुमचा पहिला क्वेश्चन?
तर पहिला क्वेश्चन होता माझा, म्हणजे जसं भेटलो ना तसं मी हिला डायरेक्टली विचारलं, जसं तुम्ही मला फोटो पाठवला ना सेम तशीची तशीच दिसतेस.
<laughs> <laughs>
आत्ता मला म्हणजे अभी मेरे को यकीन आया की तू ही है वो करके.
हां, आणि असं बोलून झाल्यावरती आम्ही थोडाफार बोलत असताना हे मला काय बोलले, मेरे को ना मेरे साथ शादी करोगे क्या?
हा, मी डायरेक्टली विचारलं फर्स्ट मीटिंग मध्ये, कारण मला खूप स्नेहा आवडली.
हां, <laughs> मला <laughs>
म्हणजे बघता बघताच मला बोलताना तुम्ही बोलू शकताय प्रेमामध्ये ना हेच होऊन गेलो मी ना.
हो, म्हणजे तेव्हा मला म्हणजे फर्स्ट टाईममध्येच असं कोणी प्रपोज केलं, ते पण लग्नासाठी, तर मी एकदम हे झाले की अजून पण तुम्ही मला प्रपोज नाही केला, लग्नासाठी कसं काय प्रपोज केला?
<chuckles>
तर मी काय बोलले, मी एकदम लाईटली घेत होते.
तर
माझ्या फ्रेंडना मी बोलले, यार मला ना ॲक्च्युली यांचं कसं हे आगरी आहे, तर यांचं जे टोनिंग आहे ते मला पर्सनली एवढं आवडलंच नव्हता.
हां हां
तर मी माझ्या फ्रेंडला बोलले ठीक आहे आता हे आलेत. आणि प फर्स्ट मीटिंगला यांनी मला ना व्हाईट कलरचा एक अनारकली ड्रेस आणलेला.
अनार ड्रेस ॲक्च्युली ना त्यावेळेस त्यावेळेस कसं ना माहिती आहे, मी ना एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये काम करायचो.
<chuckles>
तर एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये तुम्हाला गाववाले इथले असतील तर सर्वांना माहिती असेल, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये कपडे भरपूर मिळतात.
हो.
तर मला मी मला भरपूर कपडे मिळायचे. हे हल्ली मी शर्ट घातला एक्सपोर्टचाच आहे.
एक्सपोर्टचाच आहे. हो.
त्यावेळेसचा विचार करा, अजूनपर्यंत मी शर्ट घालतोय. तर त्यावेळेस मी हिच्यासाठी ना अनारकली ड्रेस घेऊन आलो होतो, व्हाईट कलरचा.
हो, खरंच. खूप खूप सुंदर होता.
दोन कलर होते त्याच्यामध्ये ना, मल्टी.
व्हाईट अँड आणि मल्टी कलर होता आणि खूप म्हणजे त्या ट्रेंडमध्ये होता आणि पूर्ण असं घेरवाला बोलतात ना तसं व्हाईट कलर आणि परफेक्ट माझी साईज होती ती.
हा, तर हिला मी दिला. हम्म.
मला नाही माहिती कसं काय. तर मी मी म्हणजे घेतच नव्हते ॲक्च्युली. मी बोलले नको आहे मला, पण याही भरपूर फोर्स केला. तर मी असं विचार ठीक आहे मी घेऊन टाकते. मग आम्ही ना तेव्हा फटा पोस्टर निकला हिरो पिक्चर रिलीज झालेला.
हा बरं, फटा पोस्टर निकला हिरो.
निकला हिरो तर फर्स्ट पिक्चर.
मी काहीतरी उलटाच बोललेलो ना, पण त्यावेळेस अं, फटाचा पोस्टर निकला तर हिरो.
हां, तुम्ही रॉंग बोललेले. निकला हिरो. हां, तर हे <laughs> तर हे बोलले हां, तर मला म्हणजे हे होत होतं की काय करू?
<laughs> एवढा हसलो त्यावेळेस आपण, भरपूर हसलो आम्ही.
तर ठीक आहे आता भेटायला आलं तर भेटायचं, पिक्चर बघायचा.
हा
आम्ही गेलो माझी फ्रेंडसोबत पिक्चर बघायला. यांनी पॉपकॉर्न वगैरे सगळे घेतले, सगळे फॉर्मॅलिटी केले, म्हणजे पैसे भरपूर हे करायचे खर्च.
हा हा
मग नंतर ना अ, काय झालं, आम्ही भेटलो वगैरे, हे बोलले ठीक आहे चला. मी बोलले आता मी घरी जातोय, कारण माझा एक डेडलाईन होता की मी घरी येऊन कुठेही जाऊ नाही शकत. आणि मी तेव्हा पार्लरमध्ये जॉबला होते.
हम्म
तर ते कसं ना करून मी अरेंज करायचे. आणि मी घरी जाऊन मम्मीला पण शेअर केला, असं असं झालं, ड्रेस दिला. तर मम्मी म्हणते, तुम्ही ड्रेस का घेतला?
हम्म.
आणि मला कुठे ना कुठे ते गिल्टी होत होता की मी फर्स्ट मीटिंगमध्ये कोणाकडून ड्रेस कसं काय घेऊ शकते. तर मी यांना कॉल केला, सॉरी मला तुमचा ड्रेस नको आहे आणि मला भेटून तुम्हाला ते परत करायचे. माझी मम्मी मला भरपूर बोलते की तुम्ही फर्स्ट मीटिंगमध्ये कोणाचं गिफ्ट कसं काय घेतला आणि तुम्ही पैसे पण खर्च केले ना ते तू परत दे याला जे काय होता ते.
<chuckles>
तर मी यांना फोन केला की मला तुमचा ड्रेस नको आहे. मग हे बोलले ठीक आहे आपण भेटूया, तू घेऊन ये. असं यांनाच ॲक्च्युली ते भेटायचं होतं मला परत.
हम्म. हा, मग मी हिला काय सांगितलं, एक काम कर, तुला ड्रेस परत द्यायचा आहे ना मला, तू एक काम कर, भेटायला ये, मग मी घेऊन जातो म्हणून.
हां. <chuckles> हो.
अ, तर मग काय झालं, आम्ही असं प्लॅन केला. मग अ, माझा बड्डे होता. मग अ, तेव्हा ना मी काय विचार केला की जाऊ दे, म्हणजे माणूस चांगला आहे असं. म्हणजे आम्ही मग ना तेव्हा मी बोलायला लागले, तर हे काय बोलले, ठीक आहे आपण भेटूया. तर मी बोलले माझा बड्डे तीस तारखेला, मी तेव्हा तुम्हाला माझा तो ड्रेस रिटर्न करेल. पण माहिती नाही अचानक काय झाला, तोच ड्रेस मी बड्डेला वेअर केला.
हा.
म्हणजे मला पण नाही माहिती की मी का केला तसा, कारण खरंच खूप सुंदर असा ड्रेस होता तो.
<laughs> मग नंतर आली तेव्हा मी हिला डायरेक्टली विचारलं, तू तर मला ड्रेस परत देणार होतीस ना, मग आता हे काय झालं, आता कसं देणार?
आणि देणार होती, हो.
तर म्हणतो मला बोलतो खूप आवडलं बोलते, मैं मैंने खाली एक बार पहन के देखा, ट्राई करती हूँ, वैसे भी देने आए तो एक बार ट्राई करके देखती हूँ कैसे है, तो मुझे बहुत अच्छा लगा.
हो, तू हां. हां. <laughs> हो.
तो फिर बाद में मेरा माइंड चेंज हो गया सांगितलं.
चेंज हो गया. हां, तर मी मग यांना मी असं म्हणजे माझे फ्रेंड ग्रुप होते आणि माझा एक भाई होता, म्हणजे मानलेला एक भाई होता, तो मराठी होता.
हा
त्यांना पण घेऊन मी यांना भेटायला गेले, कारण बड्डे चौघेजण होतो.
हा, तिघे जण चौघे जण होतो आपण.
हां, तर मॉलमध्ये गेलेलो, ठाण्याच्या मॉलमध्ये गेलेलो आम्ही तेव्हा.
मॉलमध्ये कुठले तरी गेलो होतो ना? हा
तर आम्ही मॉलमध्ये गेलो, अ, थोडंसं सेलिब्रेशन, पिझ्झा वगैरे खाल्ला आणि मग ना ते माझा भाई म्हणाला सँडी, तेव्हा ना मला ते सँडी बोलायचे, कारण माझ्या पार्लरचं नाव होतं सँडी.
हा हम्म
माझी ती ताई होती ना, तिने मला सँडी नाव दिलेला. तर ते मला बोलायला लागले भाई मला की सँडी, मला ना खरं सांगू जास्त ट्रस्ट नाही करायचं मुलांवरती, हे फक्त असं दाखवते, एवढा चांगला नाही आहे.
हा, असं सांगितलं त्याने.
मला त्यांनी असं बोललं साईडला घेऊन, कारण हे ना मला भरपूर असं पॅम्पर करणं, सगळ्यांसमोर जास्त असं प्रेम दाखवणं, खूप जास्त ओव्हर करत होते.
हा बरोबर. हम्म हम्म
तर मला पण असं वाटलं नाही हे खूप म्हणजे माझ्यापेक्षा खूप मोठे आहे माझे ते भाई. तर मला वाटलं की नाही तो बरोबर बोलते. तर मी बोलले ठीक आहे, आपण ना नंतर या विषयावरती बोलू घरी जाऊन.
हम्म.
तर आम्ही भेटलो वगैरे, मग झाला. परत
मग घरी आल्यावरती नंतर ना ही काहीतरी गावाला गेली होतीस ना तू?
गावाला जाणार होती, भावाचा लग्न होता, माझ्या सख्खे भावाचं लग्न होणार होता नोव्हेंबरमध्ये, म्हणजे सप्टेंबरमध्ये आम्ही फिरलो वगैरे आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस माझे उपवास वगैरे होते.
जाणार होते. हम्म, बरोबर. हा बरोबर.
मग तेव्हा आपण आपण एकदा आम्ही भेटलेलो असंच. मग त्याच्यानंतर मी बोलले आता मी गावी चालले, माझ्या भावाचं लग्न आहे.
हम्म.
आणि मी मग गेले डायरेक्टली एम पीला निघून गेले. आणि तेव्हा पण म्हणजे माझ्याकडे जो फोन होता ना, आता मी हे पण क्लिअर करते की माझ्या ते मम्मीने मला लपून घेऊन दिलेला, म्हणजे घरात कोणालाही माहिती नव्हतं की माझ्याकडे फोन आहे.
आ- हम्म
आता या गोष्टी आता व्हिडिओ बघतील घरातले तर त्यांना थोडं वाईट वाटू शकते, कारण हे सगळे गोष्टी बरोबर नसतात. ते आता समजते मला की त्या टायमिंगला आपण करतो ते आपले दिवस कमी वयात आपण ते चुकी करतो.
हम्म.
तसा एक होता, कारण घरात भरपूर स्ट्रिक्ट होते, माझा भाई पण खूप स्ट्रिक्ट होता, एकच भाऊ आहे माझा मोठा, आणि पप्पा भरपूर स्ट्रिक्ट होते, दोघे एकसारखेच होते. आणि मम्मी खूप मला फ्रेंडसारखं वागायची. मग आम्ही माझ्या भावाच्या लग्नाला गेलो तिथे गावात.
मग नंतर किती दिवस काहीतरी फोनच नव्हता लागत ना तुझा?
अ, हां, कमीत कमी नाही, तुम्ही कंटिन्यू कॉल करत होते मला.
कंटिन्यू, मी कंटिन्यू कॉल करत, तू फोन रिसीव्ह नव्हते करत.
फोन रिसीव्ह नव्हती करत. काय रिझन झालेला, जसं माझ्या भावाचं लग्न झालं, माझ्या मामा मामीचा ॲक्सिडेंट झाला आणि दोघे एक्सपायर झाले त्या टायमिंगला.
हम्म
पण अ, मग मला असा होता की एवढा घरात हे झाला आहे आणि मी यांच्याशी कसं बोलू ना.
हम्म.
आणि जो माझा फोन होता माझ्या घरात कोणाला माहिती नसून मग मी साईडमध्ये जी माझ्या गावात जाते त्यांच्या घरी लहानपणीपासून मी तिथे जाऊन राहायची, तिथे फोन चार्जिंगला ठेवायची त्यांच्याकडे. तर माझी एक चाची होती, मग मी असंच भरपूर दिवस झाले, म्हणजे कमीत कमी सात आठ दिवस झाले माझे मामा मामी एक्सपायर होऊन. तर मी गेले आणि मी फोन फोन चेक केला, कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे मिस्ड कॉल होते यांचे आणि खूप सारे मेसेज होते.
हा. भरपूर, भरपूर फोन केले होते आणि मेसेज पण केले.
म्हणजे यांनी मला नुसतं ना असं ब्लॅकमेल केल्यासारखा की तुम्ही माझं खूप चुकीचा केला, ये ते, तू अशीच आहे, मला माहिती होतं तू अशीच वागणार आहे, तू बड्डेच्या दिवशीपासून तुझं नाटक चालू होता, असं तसं.
<chuckles> हां. हं.
यांना वाटत होता की मी यांना चीट केला, म्हणजे एक प्रकारे मी यांच्याशी बोलायचंच नाही मला.
हां. बंद हां.
मग मी केला फोन आणि मग जे मी यांना ऐकायला लागली की असं झालं, तुला माहिती का काय झालं आहे, तुम्ही असं कसं बोलू शकतात, म्हणजे म्हणजे तुम्हाला माहीतच नाही माझ्यासोबत काय घडतं, तुम्ही कसं काय ब्लेम टाकू शकता.
हं.
मग यांना वाईट वाटलं की नाही.
मला वाईट वाटलं. मग हिला मी सांगितलं की एक काम कर, ज- मला काही माहीत नव्हतं, आता तुम्ही सांगितलंस तेव्हा मला समजलं हे सर्व.
हां.
तर तू सर्व म्हणजे तिथे हे कर, म्हणजे रिलॅक्स राहा, काय आता घराबिरातलं असेल.
हां, सगळं. आणि मी तुला भेटायला येतो यांचा एक हे होता.
हां, मी भोपालला सांगितलं, मी भोपालला आहे.
मी भोपाल स्टेशनला येईल बोलते आणि भोपालवरून काय झाशी खूप लांब आहे. मी यांना सांगितलं की भोपाल आहे, कारण खूप लोकांना झाशी असं माहिती नव्हता.
हां.
यांना पण ॲक्च्युली माहिती नव्हतं, पण भोपाल बोलल्यावर एम पीमध्ये येतं हे यांना माहिती होतं.
हं.
तर मला बोलायला लागलं मी येते तुला फक्त स्टेशनवरती बघून जाणार. आणि माझ्या इथून ते किती लांब आणि खूप लांब आहे, कमीत कमी तीन ते चार तास लागतात तिथून, पाच तास.
भरपूर भोपाल अ, भरपूर लांब आहे. हां. हां.
मग मी विचार केला यार यांना बोलवणार मी आणि स्टेशनपर्यंत जरी मी यांना झाशी स्टेशनवरती बोलवते तर कोण घेऊन जाणार मला?
हां, बरोबर.
घरात कोणाला काही माहिती नाही, फक्त मम्मीला माहिती आणि मम्मीचा स्वतःचा भाऊ हे झाले, भाऊ वहिनी. तर कसं काय मी हे सग सगळं शेअर करणार? नाही मी बोलले काही गरज नाही, तुम्ही हे नका करू, दहा ते पंधरा दिवसात आम्ही मुंबईला येऊ, तेव्हा आपण प्लॅन करू भेटायचा. मग नंतर मग मी भावाचं लग्न वगैरे झालं आणि मी मुंबईला आले मग परत.
मुंबईला आली. मग नंतर आपण कुठे ठाण्याला भेटलो होतो ना?
थर्टी थर्टी फर्स्ट होता, म्हणजे न्यू इयरच्या दिवशी आम्ही भेटणार होतो.
हां.
आम्ही असा प्लॅन केला की न्यू इयर पण हे बोलले की न्यू इयरला भेट, माझं पूर्ण वर्ष चांगलं जाईल.
<chuckles>
तर मी बोलले ठीक आहे चला भेटूया. तर ना आम्ही स्टेशनला, मी म्हणजे ठाण्याला, हे काय बोलले तू फक्त ठाणे स्टेशनपर्यंत ये, मग मी येते तुला घ्यायला. तर मी कसं तरी ते फर्स्ट टाईम मी डेअरिंग करून फर्स्ट टाईम माझं ते ठाणे स्टेशनवर एकटी मी गेलेली.
हां.
आणि हे जसं झाले तर असंच मला सवय होती की फोन बघू तुमचा फोटोज वगैरे. त्या टाईमला यांच्याकडे चांगला असा फोन होता नोकियाचा, फ्लिपवाला होता ना.
हां. हां, बरोबर Nokiaचा. फ्लिपवाला होता आणि कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस कसं म्हणजे अ, मी ना मित्रा-मित्रांचे पण फोन घ्यायचो.
<chuckles> हो, यूज करायला.
मला दे फक्त मी बॅट यूज करायला दे.
हो.
आणि मग नंतर आम्ही दोघे जण कुठे ठाण्याला भेटलो होतो ना, हिने फोन घेतला, चेक केला.
ठाणे स्टेशनवरती बोललेलो.
फोन चेक केला तर बोलते हे कोणाचे मेसेज, ते कोणाचे मेसेज.
हां. खूप सारे मेसेज होते की कुठे तू, तुझा रिचार्ज कर, बेबी सोना रिचार्ज कर.
खूप मेसेज. <chuckles> अ, अ,
माझा डोका असा फिरला. मला काय ॲक्च्युली मला त्या टाईमला असा फील झाला की मी म्हणजे गावात एक महिन्यासाठी होती, एवढा मॅटर माझ्यासोबत झाला आणि हे इथे दुसऱ्यांसोबत बोलायला लागले.
हं.
ते मला असं पर्सनल मला एवढा म्हणजे ना एक धक्का लागला की मी
मग नंतर मी हिला समजून सांगितलं की माझे नाही कसं पहिले पहिल्यांचं कसं माहिती आहे का दिवस होते, प्रत्येकाजवळ ना पैसा-बिसा कमी असायचा, तर प्रत्येकाजवळ फोन असणं हे गरजेचं नव्हतं माहिती आहे ना त्यावेळी कसं.
हां, नाही पण एक एक मला असं वाटतं की त्या टाईमला तुमचा थोडा नेचर पण तसा होता की तुम्ही नॉर्मली चॅटिंग करायचे.
हां, तर मी हां.
बघा काही चुकीचं नाही आहे कोणासोबत चॅटिंग करणं, पण त्या टायमिंगला मी लहान असल्यामुळे मला वाटायचा खूप मोठा ये मॅटर आहे ये.
हं. हां. तर मी हिला सांगितलं का माझ्या मित्रांचे मेसेज आहेत ते, तर त्याही माझ्याकडनं फोन घेतलेला, त्याही मेसेज केला असेल.
हां.
जर माझं काय असतं तर मी डिलीट करून टाकलं असतं.
हां. आणि त्या टायमिंगला मला खूप रडायला आलेलं.
मग नंतर हां.
तिथेच मी माझ्या डोळ्यातून पाणी आलं आणि मी काय बोलले, ठीक आहे, आज हे आपला लास्ट अँड फायनल भेट असणार आहे, याच्या पुढे मी तुम्हाला कधीच भेटणार नाही, तुम्ही पण प्लीज मला कधी कॉल करू नका.
हं.
कारण मी अशी मुलगी आहे ना की ज्याच्यावरती मी एकदा जीव लावला ना की मी मग ते नाही करू शकत की त्यांनी कोणाला दुसऱ्याला बघला पाहिजे किंवा मेसेज केला पाहिजे.
हं. हां.
आणि मी एकतर यांच्याशी बोलायला पण मला पहिले हे वाटायचं की यार कसा बोलते यार, नको मला नाही बोलायचं.
हं.
पण मी एक बोलतात ना ट्राय केला की जाऊ दे, हा माणूस आपल्यासाठी इतका करतोय तर आपण पण चांगला बोलून बघूया, काही नाही याच्यात की समोरचा माणूस बोलतोय. मग मी बोलले की आपण याच्या पुढे बोलायचंच नाही, तर आजचा लास्ट दिवस आहे, चला आपण कुठे तुम्हाला जे आवडते आपण तिथे जाऊया.
हो.
तर हे बोलले आपण पिक्चर बघायला जाऊया. म्हणजे यांच्या मनात होतं की ते मला या टायमिंगला मनवतील म्हणून, त्यांचा असं चालू होता, ते सॉरी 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 बोलत होते.
हां. हं. बरोबर.
आणि यांनी मला सांगितलं स्नेहा तुझा एक फोटो आण, मी घरी दाखवेल म्हणून.
घरी दाखवेन म्हणून घरातल्यांना आपण अ, लग्न करायचं तर माझ्या घरातल्यांना पण विचारणार.
हां, म्हणजे आपण पहिलेच सगळं करून ठेवूया. म्हणजे माझ्या घरात माहिती पडायच्या अगोदर, म्हणजे माझे पप्पा भरपूर स्ट्रिक्ट होते, त्यांना माहिती पडायच्या अगोदरच मी माझ्या घरातल्यांना म्हणवते तुझा फोटो आण आणि मी शेअर करते, सर्वात आधी मी सांगणार, मग माझ्या घरातून जर होकार आला तर मग तू घरी सांग, असा आमचा प्लॅन झालेला.
हां. हां. हं, बरोबर.
तर मी यांना मस्त असं लेहंगेमधून फोटो वगैरे आणला, यांनी घेतला पण मी माझा फोटो द्या आणि मी यांच्या समोरच पाडणार, मला काहीच गरज नाही तुमच्या घरातले दाखवायची. मग आम्ही गेलो पिक्चर बघायला आणि मी बोलले, बस झाला, आजपासून आपण कधीच बोलणार नाही. आणि लास्टही, आणि मला रडायला येत होता पण तरी पण मी माझे दिल बोलत ना पत्थर ठेवून बोलत होते की राहू दे आता भेटत नाही.
हं. <chuckles> नाही तरी पण ना हिला जेव्हा शेवट शेवटला म्हणजे मी रिक्षाने सोडायला गेलो ना, तेव्हा मी पण खूप रडलो ना.
मग खूप रडलेले ॲक्च्युली. हे रडायला लागले तर मला कुठेतरी ते फील झालं की मुलं पटकन असं, मी खूप वेळा ऐकलं की ल- रडत नाही आहेत, पण हे रडत होते तेव्हा मला <laughs> बघत होता की काय झालं यांचा.
हां. हं. मी रिक्षामध्ये रडत होतो, रिक्षावाला पण बघत होता. काय झालं म्हणून. आता तर आले तर एकदम हसत हसत आले आणि आता प- रडायला लागले.
हो, रडत लागले. हो.
मी रडत होतो. मग नंतर हिला सांगितलं का असं काहीच नाही, आपण नेक्स्ट टाइम भेटू ना तेव्हा तुला मी सर्व हे करेन, प्रूफ देते.
प्रूफ देते तुला, पाहिजे तू सिम घेऊन जा.
हां.
तर बोलते मी सिम तोडून टाकते, तू घे. मी मला काहीच नाही, जर तुम्ही जर चुकीचा केलाय सिम तोडा नाही तोडा त्यांनी काहीच फरक नाही पडत, तुमचं जर नेचर तसं आहे तुम्ही तसंच वागणार परत.
हं. हां.
कारण मला असा होता की माझा जर मी कोणावरती जीव लावते, प्रेम करते, तर त्यांनी फक्त आणि फक्त माझ्यावरतीच प्रेम केला पाहिजे. हे लहानपणापासून माझ्या डोक्यात होता.
हां.
तर म्हणजे लहानपणापासून म्हणजे माझी मम्मी पण मी भरपूर जीव लावते ना, तर म- जर माझी मम्मीने कोणाला बाबू जरी बोलला ना तर मी रडायची, माझा नेचर असा होता.
हां.
तर कुठे ना कुठे ते मला हे बोलते माझी मम्मीचं प्रेम जास्त होता म्हणून मला वाटायचं की जर यांनी मला प्रेम केला तर फक्त आणि फक्त मला टाईम द्यायला पाहिजे असा. मग नंतर मी बोलले ठीक आहे, आणि मी बोलले तू फोन करना मेरे को घर पे जाके.
हं.
हाँ हाँ मैं तेरे को मेरी कसम है करना, तेरे को मम्मी की कसम है करना.
<chuckles> हां.
मी हाँ ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग नंतर तिथून मी अ, म्हणजे खूप लेट झालेलं मला पार्लर, म्हणजे मी काय करायची, पार्लरमधून जायची यांना भेटायला. माझ्या घरातल्यांना वाटायचा, पप्पांना आणि माझ्या भाईला, की माझी मुलगी पार्लरला आहे आणि माझी मम्मी मला साडेआठला पार्लरमध्ये घ्यायला यायची.
मला भेटायला यायची. हा. हम्म.
तर त्या दिवशी काय झालं, माझ्या भावानी मला बघितला की माझी मम्मी उभी आहे आणि मी तिथे नाही आहे. तर माझ्या भावानी म्हणजे मम्मीला विचारला, कुठे ही? तर मम्मी बोलली, बेटा वो अभी गई है, मॅडम ने उसको भेजा, वो आ रही है. तर माझ्या भावाला कुठे ना कुठे डाऊट झाला. आणि हे घरात मी ऑलरेडी माझ्या घरात शेअर केलेलं यांच्याबद्दल, पण भाईला नव्हता माहीत.
माझ्याबद्दल म्हणजे सांगितलेलं का असं असं नावाचा मुलगा आहे.
असं असं आहे, म्हणजे आमचा अफेअर चालू आहे आणि आम्ही लग्न पण करणार असं मी पूर्ण टा- सांग. माझ्या मम्मीला हे माहिती होतं. मम्मी काय बोले, बेटा ठीक आहे, अं, माझ्यावरती आहे की तुमचं लग्न कसं द्यायचं मी बघेल, ठीक आहे, आता तुम्ही केलं ना अं, प्रेम तर मी करून दे.
हा.
मग मी घरी गेले, माझा भाऊ मला भरपूर ओरडला, कुठे होती तू, काहीतरी चालू आहे ना तुझं? मी नाही नाही असं काहीच नाही. आणि मी भरपूर रडायला लागले. त्याला वाटलं नाही माझी ब- बहीण खोटा नाही बोलत.
हम्म.
आणि यांच्या फोनवरती फोन, आता माझा फोन सायलेंटवरती असायचा, फोन कसा उचलू? आणि माझ्या मनात होतं की आजपासून यांना फोन नाही करणार. आणि मग यांना आता यांना माहिती मग यांना कसं वाटत होतं.
मग त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, मी स्नेहाला सोडली. मग नंतर मी घरी येत होतो. घरी येते वेळे ना फायनली मला रिक्षावाल्याने विचारला का भाई क्या हुआ, क्यों रो रहे हो आप, क्यों रो रहे थे? म्हणजे त्या मग नंतर मी शांत होतो. तर त्याला मी सांगितलं काय ऐसा ऐसा है, मैं जो अभी लड़की को छोड़ा ना उसका नाम स्नेहा है, तो उससे मैं बहुत प्यार करता हूँ और थोड़ा सा ऐसा हुआ है मैसेज से तो उसको पता चला तो झगड़ा हो गया. वो बोल रही कि मैं ये छोड़ने वाली हूँ, आज से मुझे फोन मत करो. मग त्या दिवशी ना मला रिक्षावाल्याने पण बोलला ना दिलासा दिला का टेन्शन मत ले लो, हो जाएगा ठीक.
हां.
मग ट्रेनमध्ये बसलो, ट्रेनमध्ये पण बसल्यावरती सारखं माझ्या डोक्यामध्ये विचारच घुमत होते, म्हणजे आता काय होणार, आता ही मला फोन करणार की नाही, माझ्याशी लग्न करणार की नाही. कारण मला ना स्नेहा ना पहिल्याच भेटीमध्ये आवडली. तर मी असंच विचार करत करत गेलो आणि हिला फोन करते, फोन नाही उचलत, फोन नाही उचलत. मग नंतर फायनली चार दिवसानंतर हिचा मला मेसेज आला का ठीक आहे, आत्ता तुम्ही एकदा चुकी केली, याच्या पुढं कधीच चुकी करू नका अशी, नाहीतर मग डायरेक्टली ब्रेकअप करेन.
हो. हो.
मग पाचवा दिवशी म्हणजे आम्ही भेटणार होतो. चौथ्या दिवशी हिने फोन उचलला तेव्हा खाली आमचं बोलणंच झालं आणि पाचव्या दिवशी आम्ही भेटणार होतो. आणि पाचव्या दिवशी जो काय आम्ही भेटलो ते बोलताना जिंदगीच पलटी होणार होती.
पलटी होणार होती. मलाही माहिती नव्हतं की याच्यानंतर असं काय होईल, की म्हणजे खूप काही चेंजेस होतील आणि माझं परत जे पार्लर आहे सगळं सगळं बंद होईल.
हा.
आणि माझ्या हातावरती मार्क्स पण आहे, त्याच्याबद्दल पण आपण बोलूया.
हा खूप.
त्यानंतर खूप सारे वाईट दिवस माझे लाईफमध्ये आले, मी बघितले पण नव्हते. माझ्या पप्पांचा परत हे झाला, खूप सारे प्रॉब्लेम्स आले.
हम्म.
एक बोलतात ना एक भेटीमुळे, कारण घरात मग माझे समजणार होता माझ्या पप्पांना की असं असं आहे आमचं, आणि माझी मम्मीला सुद्धा माहिती आहे, हे सुद्धा पप्पांना माहिती पडणार होतं.
हा.
तर आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही जेवढा पण तुम्हाला शेअर केला मला वाटतं की खूप जास्त लेंदी होईल आणि मग ते मग आम्हाला असं वाटतं तुम्ही कोणताही पार्ट स्किप नाही करायला पाहिजे, कारण आम्ही आता एवढं सांगतोय म्हणजे तुम्हाला पण माहिती पाहिजे की आमच्या लाईफमध्ये काय काय घडला, कसं काय घडला.
हा व्हिडिओ मोठी झाली असेल, बरोबर.
आणि आमचा जो रिलेशनशिप आहे फक्त आणि फक्त सहा महिन्याचाच होता. सहा महिन्यात आम्ही कसं काय हे केला, घरातून कसा कन्व्हिन्स केला, हे सर्व आम्ही तुम्हाला.
सेकंड पार्टमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार असं पाचव्या दिवशी काय झालं का आम्हाला लग्न करावं लागला.
हो.
तर हे सर्व स्टोरी ना तुम्हाला सेकंड पार्टमध्ये सांगणार, या पार्टमध्ये नाही, कारण या पार्टमध्ये सांगितलं तर खूप मोठी व्हिडिओ होईल.
मग आपण कसं एकदाच हे व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यानंतर काही परत परत आम्ही परत नाही तर मेसेज करतील की दादा प्लीज तुमची आणि वहिनीची लव्ह स्टोरी सांगा.
हां हां
त्याच्यापेक्षा एकदाच आम्ही शेअर करतोय, तुम्हाला जो ज्यांना कोणाला प्रश्न असेल ते पूर्ण व्हिडिओमध्ये पण मिळतील की आमचं कसं काय झालं ते सर्व माहिती देणार आम्ही.
तर फायनली तुम्हाला या पार्टमध्ये आम्ही सांगितलं, आम्ही दोघेजण फेसबुकवरनं भेटलो आणि फेसबुकवरून आमचं दोघांचं प्रेम झालं आणि एकदम सुखी संसार होता.
हो. <laughs>
याच्यामध्ये काय काय आणखीन भरपूर काय आहे, जर आता तुम्ही बोलू शकता ना कितीतरी आम्हाला प्रॉब्लेम फेस करायला लागला, खूप स्ट्रगल करावा लागला.
खूप स्ट्रगल, म्हणजे आ- एक टाइम असं पण आलेला की आम्हाला वाटत की आम्ही एकमेकांना सोडणार आहोत, इतका त्रास.
हां
म्हणजे आम आम्ही लहान होतो, आम्हाला काही आयडिया नव्हती की लग्नानंतर कसं राहायचं आहे, कसं वागायचं आहे, दोघेही मॅच्युअर नव्हतो आम्ही.
हां तर बाकीचं सर्व तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये आम्ही सांगणार आहोत.
हो.
तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमची लव्ह स्टोरी तुम्हाला ऐकायला आवडेल की नाही हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.